गुड मॉर्निंग सर्वांना, आपलं सर्वांचं डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत जिल्हा परिषद सोलापूर येथील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल डिक्लेअर झालेला आहे. यामध्ये ही परीक्षा I P S company मार्फत घेण्यात आलेली होती. या परीक्षाचा पॅट मध्ये कोण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, नव्वद प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडलेले त्यांचं नाव आलेलं आहे यादीमध्ये, ते आपण पाहणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्यांचं प्रत्येक कास्टमध्ये कोणते विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, टॉपमध्ये आलेले आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. ठीक आहे, तर आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये दोन बॅच लॉन्च करण्यात आलेले आहेत. यामध्ये आहे पहिली अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, पाचशे वीस पदाची जी जाहिरात येणार आहे त्या पदा परीक्षेसाठी नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये आयसीडीएस विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. यामध्ये वैशिष्ट्ये पहा, बॅचचे जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सेकंड आहे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे, test series, e book, notes आपल्याला मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. सेकंड बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा, जी आता सप्टेंबरच्या एंडमध्ये किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक मध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी दोन हजार चोवीस या वर्षाची परीक्षा होणार आहे. त्यामध्ये आपल्याला क्वालिफाय होण्यासाठी अभ्यास करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पेपर फर्स्ट आणि सेकंड या दोन्हीही पेपरचा एकत्रित बॅच मध्ये उपलब्ध असणार आहे. तर या बॅच मध्ये जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना पहिल्याच प्रयत्नामध्ये कसं यश मिळवायचं आहे, नव्वद प्लस मार्क कसे मिळवायचे आहे ओपनवाल्या विद्यार्थ्यांसाठी, तसेच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दीडशे पैकी त्र्याऐंशी मार्क कसे मिळवायचे ते आपण सर्व बॅच मध्ये शिकणार आहोत. यामध्ये पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठी टेन पर्सेंट डिस्काउंट देण्यात आलेला आहे. तसेच test series, notes, e book आपल्याला मोफत मिळणार आहे. ठीक आहे, आपण आता रिझल्ट पाहूया. जिल्हा परिषद सोलापूर एक्झाम झालेली आहे सोळा अठरा एकोणीस एकवीस दोन हजार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी एक्झाम झालेले आहेत. तर टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले पाहूया आपण. एक्झाम दोनशे मार्कासाठी होती. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस म्हणजे पंचेचाळीस टक्के मार्क मिळालेले आहे त्या विद्यार्थ्यांचं मेरिट लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे, ते क्वालिफाय झालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण अपियर किती विद्यार्थी झालेले आहेत, किती होते एक्झाम साठी. जिल्हा परिषद सोलापूर कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आपण रिझल्ट पाहत आहोत. यामध्ये एस सी कॅन्डिडेट अपियर झालेले सातशे एकतीस, त्यापैकी दोनशे छप्पन विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. शेड्यूल कास्ट मधील सेकंड आहे एस टी शेड्यूल ट्राईब्स, यामध्ये आठशे पंचवीस विद्यार्थी अपियर होते, त्यापैकी क्वालिफाय नव्वद प्लस मार्क कोणाला मिळाले, नव्वद किंवा नव्वद प्लस दोनशे ब्याऐंशी विद्यार्थी V J A, N T B, N T C, N T D यामधील अपियर आणि तिथे जागा कदाचित नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नसेल, त्यामुळे अपियर आणि क्वालिफाय पण झालेले नाही. त्यानंतर एसबीसी मधील विद्यार्थी पहा, एकशे एकतीस विद्यार्थी अपियर होते एक्झामला, त्यापैकी बावन्न विद्यार्थी नव्वद प्लस आहे, क्वालिफाय झालेले आहेत. अंतिम यादी जी मेरिट लिस्ट गुणवत्ता यादी टाकलेली आहे त्यामध्ये त्यांचं नाव आहे. त्यानंतर ओबीसी मधील कॅटेगरी, ओबीसी कॅटेगरी यामध्ये नऊशे तीस विद्यार्थी होते, चारशे त्र्याहत्तर विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, नव्वद प्लस मार्क मिळाले. त्यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये आठशे अठ्ठावन्न विद्यार्थी अपियर होते, त्यापैकी पाचशे अडोतीस विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर ओपन खुला प्रवर्गामध्ये बाराशे दहा विद्यार्थी अपियर होते एक्झामसाठी, त्यापैकी चारशे एक्केचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण किंवा क्वालिफाय झालेले आहेत, नव्वद प्लस. टोटल दिलेली आहे दोन चार हजार सहाशे पंच्याऐंशी, त्यापैकी दोन हजार बेचाळीस विद्यार्थी परीक्षेला क्वालिफाय झालेले आहे. दोन हजार बेचाळीस विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. नव्वद प्लस या विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहे, appear plus qualify provisional list यांनी टाकलेली आहे. पाहूया आपण परत कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे आयबीपीएस मार्फत. दोनशे मार्काची परीक्षा, यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, जीके आणि सर्वात महत्वाचा जो आपला टेक्निकल सब्जेक्ट आहे कृषी घटक, चाळीस प्रश्न होते त्याच्या ऐंशी मार्कासाठी, असं एकूण दोनशे मार्काचा पेपर होता. दोनशे पैकी किती मार्क मिळालेले आपण पाहूया. फर्स्ट उमेदवाराला जो टॉप आलेला आहे सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये, त्या विद्यार्थ्याचं नाव आहे ईडब्ल्यू एस मधील विद्यार्थी आहे, कॅटेगरी ईडब्ल्यू एस आहे त्या विद्यार्थ्यांची, त्यांचं नाव आहे अजय दिलीप खराडे. या उमेदवारांना एकशे सत्तर मार्क मिळालेले. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, सांगलीमध्ये एकशे बहात्तर टॉप केलेलं होतं विद्यार्थ्यांनी. यामध्ये फर्स्ट विद्यार्थी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये एकशे सत्तर मार्क मिळालेले आहेत. एकूण काउंट केलेले पाच सब्जेक्टची, यापैकी दोनशे पैकी एकशे सत्तर या सरांचा सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट उमेदवार आहे ओबीसी मधील फिमेल आहेत वर्षा सुरेश माळी, या विद्यार्थ्यांचं सिलेक्ट विद्यार्थिनीचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना एकशे चौसष्ट मार्क आहे, सहा मार्कचा गॅप आहे फर्स्ट आणि सेकंड कॅन्डिडेट मध्ये. थर्ड उमेदवार आहेत ओपन मधील, यांचं नाव आहे ऋषिकेश शहाजी मते, यांना एकशे चौसष्ट सेम मार्क आहे, सेकंड आणि थर्ड कॅन्डिडेटला सेम गुण मिळालेले आहेत. फोर्थ बघूया आपण, ओबीसी मधीलच आहे कॅन्डिडेट आरिफ इस्माईल शेख, या सरांचं नाव आहे, यांचा मार्क आहे एकशे बासष्ट, गुणानुक्रमांक आहे चार चार नंबरला. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण ओ ईडब्ल्यू एस झाला, ओबीसी ओपन. दुसऱ्या कास्ट मधील उमेदवार पाहूया जे टॉप मध्ये आलेले आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एस सी मधील उमेदवार पहा, यांचा गुणानुक्रमांक आहे तिसावा. एकूण गुणानुक्रमांकामध्ये तिसाव्या रँक मध्ये आलेले आहेत. त्यांचं नाव पहा, आकाश बापू पवार या उमेदवारांचं नाव आहे. यांना एकशे चोपन्न मार्क मिळालेले आहेत. फर्स्ट टॉपर होता एकशे सत्तर. एस सी कॅन्डिडेट मधील तिसावा उमेदवार आहे, यांना एकशे चोपन्न. या सरांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट पाहूया, एसबीसी मधील उमेदवार पाहूया. अडुसष्टवा क्रमांक आहे नरेंद्र सुधीर सरवडे या सरांचं नाव आहे. यांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क मिळाले त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ दिलेली आहे, ती आपण डाउनलोड करू शकता, आपलं नाव चेक करू शकता. तसेच ही अंतिम गुणवत्ता यादी नाही, अंतिम गुणवत्ता यादी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पब्लिक करण्यात येणार आहे. त्यावेळेस आपण नेक्स्ट व्हिडिओ पाहणार आहोत. ठीक आहे, किती विद्यार्थी क्वालिफाय झाले पाहूया आपण. टोटल लास्ट विद्यार्थ्यांना नव्वद मार्क आहे. यामध्ये एकूण विद्यार्थी पाहूया. कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. ओपन प्लस सब सर्व कॅटेगरीचे रिझल्ट एकत्र डिक्लेअर केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो जेणेकरून आपलं कन्फ्युजन होणार नाही. एकूण जागा आणि आपला रँक कितवा आलेला आहे त्या आपण काउंट करायचं आहे. ठीक आहे, यामध्ये दोन हजार चाळीस वा उमेदवार आहे, ओपन मधील आहे, फिमेल, त्यांचं नाव मेघा संदीप गोसावी, यांना नव्वद मार्क मिळालेले आहे. लास्ट कॅन्डिडेट आहे, अपियर झालेले आहेत, क्वालिफाय झालेले आहेत एक्झामला. ठीक आहे, तर आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये कोणकोणत्या बॅच चालू आहेत आपण पाहूया. यामध्ये आहे पोलीस भरतीची एक बॅच असेल, त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, अंग आरोग्य सेवक भरती असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य सेविका भरती, प्रयोगशाळा सहाय्यक, तसेच combine group B group C या सर्व बॅच आपल्या इथे लॉन्च करण्यात आलेल्या आहेत, सुरू करण्यात आलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला आपण इन्क्वायरी करू शकता, ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय त्यांचं डबल ओ अकॅडमी मार्फत सर्वांचे अभिनंदन. तसेच ज्यांचं सिलेक्शन झालेलं नसेल त्यांनी तयारी करण्यासाठी आपल्या अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Thank you.